नवनाथ कथा सार अध्याय 10 याचा भावार्थ. गहिनीनाथाचा जन्म. श्री गणेशाय नमः. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला वेदशास्त्रात प्रवीण करून सर्व विद्यार्थी निपुण केले. त्यास ब्रह्मज्ञान सांगितले. विविध अस्त्रांची माहिती दिली. शाब्दिक कवित्व शिकविले. त्यानंतर शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आव्हान करून गोरक्षास त्यांच्या पायावर घातले. त्या देवतांनी त्याला अनेक शुभ आशीर्वाद व उत्तमोत्तम वर देऊन त्याचे कौतुक केले. त्या प्रसंगी आपण या गोरक्षास तपश्चर्येस बसवावे, म्हणजे त्याचे बल तेजो सामर्थ्य वाढेल असे सांगून त्या सर्व देवता मच्छिंद्रनाथास वंदन करून आपापल्या स्थानी गेल्या. त्या मुक्कामी पुढे काही दिवसांनी मच्छिंद्रनाथ कोठेतरी बाहेर गेला असताना गोरक्षनाथ एकटाच संजीवनी मंत्राचा पाठ करीत बसला होता. त्यावेळी तो एकटाच आहे असे पाहून गावातील काही लहान मुले त्याच्यापाशी आली. त्यांनी हातातील चिखलाचा गोळा त्याच्यासमोर धरला आणि याची बैलगाडी बनवून द्या असे सांगितले. त्यावर त्यांची व्याध टाळण्यासाठी गोरक्ष म्हणाला, बाबांनो, मला मातीची गाडी बनवता येत नाही, तेव्हा तुम्हीच तुमची खेळणी करा आणि खेळा. गोरक्षाच्या सांगण्यावरून मुलांनी प्रयत्नपूर्वक एक बैलगाडी बनविली, पण गाडीवानाशिवाय तिला शोभा नाही म्हणून चिखलाचा एक पुतळा बनवू लागली. तो काही त्यांना तयार करता येईना. शेवटी ती मुले पुन्हा गोरक्षाकडे आली व कृपा करून या मातीपासून एक लहानसा माणूस बनवून द्या अशी विनंती केली. गोरक्षाला त्यांचे मन मोडवेना. त्याने ती ओली माती घेतली आणि एकीकडे पुतळा बनवीत असताना मुखाने संजीवनी मंत्राचा पाठ चालूच ठेवला. त्यामुळे त्या मंत्राच्या प्रभावाने तो लहानसा कर्दम पुतळा सजीव झाला आणि त्या ठिकाणी एक बालक निर्माण झाले. ते बालस्वभावास अनुसरून रडू लागले. तो आवाज कानी पडताच मुले घाबरली आणि गोरक्षाने भूत उत्पन्न केले असे वाटून खेळ सोडून बोभाटा करीत सैरावैरा पळत सुटली. पळता पळता रस्त्यामध्येच त्यांची आणि मच्छिंद्रनाथाची गाठ पडली. त्यांची भयभीत अवस्था पाहून नाथाने त्यांना धीर दिला आणि घाबरण्याचे कारण विचारले. मुलांनी त्याला सर्व वृत्तांत सांगताच त्यांच्या मनात शंका उत्पन्न झाली. काय चमत्कार आहे तो समक्ष पाहावा म्हणून त्याने त्या मुलांना आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले. पण भीतीमुळे कोणीही तेथे येण्यास तयार होईना. तेव्हा नाथाने तुम्ही जवळ येऊ नका, दुरूनच ते ठिकाण दाखवा असे म्हणून त्यांची समजूत काढली. त्याला होकार देऊन मुलांनी दुरूनच ते ठिकाण दाखविले. मच्छिंद्र तेथे गेले असता त्याला गोरक्ष दिसला नाही. तोही इतर मुलाप्रमाणेच घाबरून दडून बसला होता. अचानक त्याला जमिनीवर रडत पडलेले एक नवजात बालक दिसले. त्यावेळी त्या बालकाचे तेज पाहून हा करभाजन ऋषी असल्याचे मच्छिंद्राच्या तत्काळ लक्षात आले.
त्याने त्याला उचलले आणि गोरक्षाला हाका मारीत दारोदार हिंडू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ भूताला घेऊन आलेला पाहून घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट घालून लपू लागली. तेव्हा लोक विचारू लागले, महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि हे भूत कोणाचे? तेव्हा गोरक्षाला भेटल्याशिवाय मला काही सांगता येत नाही असे म्हणून तो पुढे जात राहिला. एके ठिकाणी मच्छिंद्राची हाक ऐकून लपलेला गोरक्ष बाहेर आला, पण त्याच्या हातात त्या बालकाला पाहून पुन्हा पळाला. तेव्हा मच्छिंद्राने त्या बालकाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि गोरक्षाला हुडकून काढले. प्रेमाने थोपटून सर्व काही नीट विचारून घेतले. गोरक्षाने त्याला घडलेला प्रकार सांगताच तो म्हणाला, अरे घाबरू नकोस. पुतळा बनवताना तू म्हणत असलेल्या संजीवनी मंत्रामुळे त्या पुतळ्यात प्राण आले हे लक्षात ठेव. तू जसा गोवरातून जन्माला आलास तसा हा करभाजन पुतळ्यात प्रवेश करून प्रकट झाला आहे. तो तुझ्या माझ्यासारखाच मनुष्य आहे. आपण त्याचे गहिनीनाथ असे नाव ठेवू. ते ऐकून गोरक्षास बरे वाटले. मग ते दोघे त्या बालकापाशी आले आणि त्याला घेऊन मुक्कामी परतले. मच्छिंद्राने त्याला दूध पाजले आणि वस्त्राची झोळी झाडांना बांधून त्यात त्याला निजवले. इकडे गावामध्ये ही वार्ता समजताच समस्त गावकरी मंडळी चौकशी करण्याच्या उद्देशाने नाथापाशी जमली. त्यांनी त्या बालकाविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा प्रकट करताच नाथाने त्यांना सर्व काही सांगितले. ते ऐकून ते थक्कच झाले. नाथाच्या संजीवनी मंत्राचाच तो प्रभाव हे कळताच त्यांनी त्यांची प्रशंसा केली आणि नाथाच्या पायावर डोके ठेवून म्हणाले, आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचे ठरविले आहे? त्यावर नाथाने मी त्याला घेऊनच पुढील तीर्थयात्रा करणार असे सांगताच ती मंडळी म्हणाली, महाराज, या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही. या गावात मधु आणि गंगा नावाचे एक सुखवस्तू ब्राह्मण दाम्पत्य आहे, पण त्यांना मुलबाळ नाही. तुम्ही त्यांना या बाळाला सांभाळण्यास सांगितलेत तर ती दोघेही याच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. त्याला मान्यता देऊन नाथाने मधु ब्राह्मणास त्याच्या पत्नीसह बोलावून घेतले आणि त्यांना त्या बालकाविषयी सर्व हकीकत सांगून त्याला तुम्ही अपत्यवत सांभाळा अशी विनंती केली. त्यावेळी गंगेच्या मनातील सर्व शंकाचे निराकरण करून नाथाने या गहिनीला तुझाच पुत्र म्हणून जग ओळखील, आम्ही त्याची आशा ठेवीत नाही असे वचन दिले आणि गहिनीला तिच्या हवाली करून गोरक्षासह हिमालयाकडे निघाला. गोरक्षाला तपश्चर्येसाठी बद्रिका आश्रमात ठेवण्याचा त्याचा विचार होता.